मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी मोठी खुशखबर, पेन्शन DR आणि नवीन निर्णय जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही पेन्शनधारक असाल तर आजचा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण पेन्शन, महागाई भत्ता आणि थकबाकी संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सध्या देशातील लाखो पेन्शनधारकांना कमी पेन्शन, वाढती महागाई आणि वैद्यकीय खर्चामुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. याच पार्श्वभूमीवर सरकारकडे पेन्शन वाढीची मागणी जोर धरत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पेन्शनधारकांसाठी किमान पेन्शन वाढवण्याबाबत चर्चा सुरू आहे. तसेच महागाई भत्ता म्हणजेच DR मध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. जर हा निर्णय लागू झाला तर लाखो पेन्शनधारकांना थेट आर्थिक दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, EPS 95 पेन्शनधारकांसाठी सुद्धा मोठी अपेक्षा निर्माण झाली आहे. किमान पेन्शन 7500 रुपये करण्याची मागणी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. यावर सरकार आणि संबंधित विभागांमध्ये हालचाली सुरू असल्याची माहिती आहे. मित्रांनो, सध्या कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, फक्त अधिकृत निर्णयाची वाट पहा. आम्ही तुमच्यापर्यंत फक्त सत्य आणि खात्रीशीर अपडेट पोहोचवतो. जर तुम्ही पेन्शनधारक असाल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, इतर पेन्शनधारकांना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.